हॅलो व्ह्युअर्स, आज आपण या व्हिडिओमध्ये सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेडमध्ये ज्या ज्युनियर क्लर्क आणि शिपाई पदांसाठी जागा निघालेल्या आहेत त्याबद्दल डिटेलमध्ये जाहिरात पाहणार आहोत. आपण या जाहिरातीत संपूर्ण माहिती घेणार आहोत, म्हणजे अर्ज कसा करायचा आहे, फीस किती आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, परीक्षेचे स्वरूप काय आहे इत्यादी. आपल्या चॅनलचा एकच उद्देश आहे, ते म्हणजे सर्व महत्त्वाचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचावे आणि तुम्हाला चांगली पक्की नोकरी लागावी. असेच महत्त्वाचे अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे महत्त्वाचे अपडेट्स तुमच्याकडून मिस नाही होणार. हे पहा, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड या बँकेकरिता तृतीय श्रेणीतील रिक्त 263 व चतुर्थ श्रेणीतील रिक्त 60 पदे ऑनलाईन परीक्षा प्रक्रियेद्वारे सरळ सेवा भरती करण्याकरिता महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असलेल्या पात्र उमेदवारांकडून निवड सूची तयार करण्यासाठी विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. ऑनलाईन अर्ज करायचे तुम्हाला बँकेचे संकेतस्थळ आहे www.sataradccb.in किंवा www.sataradccb.com. तर या दोन ज्या वेबसाईट आहेत त्यांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल आणि ही जी जाहिरात आहे तिची PDFसुद्धा तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. अर्ज तुम्हाला 12 ऑगस्ट ते 21 ऑगस्टमध्ये करायचा आहे. नंतर तुमचं हॉल तिकीट येईल, त्याचा अपडेट आपण नंतर टाकू आल्यावर. ऑनलाईन परीक्षा दिनांकसुद्धा येईल नंतर आणि कागदपत्रे पडताळणी व मुलाखत दिनांकसुद्धा येऊन जाईल. मुलाखतीची चिंता करू नका, मुलाखत फक्त 10 मार्क्सचे, त्यामध्ये सुद्धा 5 मार्क्सचे ते तुमच्या पात्रतेला देण्यात येणार आहेत आणि फक्त 5 मार्काची मौखिक मुलाखत म्हणजे जो इंटरव्ह्यू असेल तो 5 मार्काला आहे. त्यामुळे मुलाखतीचं तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. एकच परीक्षा आहे असं गृहीत धरायचं आहे. परीक्षा फीस किती आहे तुम्हाला, तर 590 रुपये परीक्षा फीस आहे आणि तुम्हाला ऑनलाईन भरायची आहे फक्त. शैक्षणिक अर्हता पाहूया. कनिष्ठ लेखनिक ज्युनियर क्लर्कसाठी 263 पदे आहेत. वयोमर्यादा आहे 21 ते 38 वर्ष. याच्यासाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर आणि MSCIT किंवा तत्सम परीक्षा, MSCIT किंवा डोयाक वगैरे ही पात्रता पाहिजे बरं का. आणि जर तुम्ही वाणिज्य शाखेचे कॉमर्समध्ये तुमची डिग्री असेल किंवा पदव्युत्तर पदवी, बँकिंग क्षेत्रातील लिपिक, वरिष्ठ श्रेणीतील काही प्रत्यक्ष अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल बरं. परंतु फॉर्म कोणीही भरू शकतं, कोणताही पदवीधर, परंतु कॉम्प्युटरसाठी त्यांना कॉम्प्युटरचं नॉलेज आहे हे करण्यासाठी त्यांना MSCIT किंवा डोयाक पास झालेलं पाहिजे त्यांनी. प्राधान्य यांना देण्यात येईल, वाणिज्य शाखेचा पदवीधर वगैरे जे आपण पाहिलं ते. आणि त्याचप्रमाणे तुमचं इंग्रजी मराठी टंकलेखन लघुलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असल्यास प्राधान्य आहे बरं का. म्हणजे अर्ज भरताना तुम्ही फक्त एवढं जरी असेल तर अर्ज भरू शकता. ज्युनियर पिऊन कनिष्ठ शिपाई 60 पदे आहेत, 18 ते 38 वयोमर्यादा आहे. 10वी परीक्षा तुम्ही पास झालेलं पाहिजे आणि इंग्रजीचं थोडंफार ज्ञान पाहिजे तुम्हाला आणि संगणकाचं प्राथमिक ज्ञान पाहिजे, बस एवढंच आहे. हे तुमच्या परीक्षेमध्ये तपासले जाईल, तुम्हाला काही प्रमाणपत्र असण्याची आवश्यकता नाही पिऊन पदासाठी बरं का. परीक्षा कशी असेल तुमची, 90 मिनटं वेळ असेल, 90 प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्नाला 1 मार्क असेल, अशी 90 प्रश्नांची परीक्षा असेल. परीक्षेमध्ये तुम्हाला <clears throat> गणितावर प्रश्न असतील, बँकिंग व सहकारवर प्रश्न असतील, सामान्य ज्ञानावर प्रश्न असतील, चालू घडामोडीवर सुद्धा प्रश्न असतील, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी, एवढ्या घटकावर तुम्हाला प्रश्न असणार आहेत. 90 प्रश्न म्हणजे हे 9 घटक, प्रत्येक घटकावर 10 प्रश्न असणार आहेत तुम्हाला. त्यानंतर तुमची कागदपत्र पडताळणी व मुलाखत होईल. कागदपत्र पडताळणीसाठी 1:3 रेशो आहे, म्हणजे एका जागेसाठी 3 जण बोलवण्यात येतील. कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत ते इथे दिलेलं आहे. कनिष्ठ लेखनिकसाठी पदवी प्रमाणपत्र, हे बघा फक्त पदवी प्रमाणपत्र, आणि इथं MSc IT दिलेलं आहे. कनिष्ठ शिपाई यांच्याकरता 10वीचे प्रमाणपत्र, जन्मदिनांकाचा पुरावा इथं 10वीचे प्रमाणपत्र, MSc IT अथवा समकक्ष प्रमाणपत्र हे कनिष्ठ लेखनिक पदासाठी. टंकलेखन प्रमाणपत्र असल्यास, लघुलेखन प्रमाणपत्र असल्यास, अनुभव प्रमाणपत्र असल्यास, म्हणजे हे ऑप्शनल आहे, वैकल्पिक आहे. आणि उमेदवारांनी अर्जात उल्लेख केलेली सर्व प्रमाणपत्रे. विवाहित महिला असाल, तुमच्या नावात बदल असेल तर तसं महाराष्ट्र शासनाचं गॅझेट राजपत्र, जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांचा प्रकल्पग्रस्त दाखला जर प्रकल्पग्रस्त असाल तर, आणि अर्जदाराची माहिती असलेलं, अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचं स्वयंघोषणापत्र हे तुम्हाला कागदपत्र पडताळणीवेळी बँकेतच दिल्या जाईल. आणि तुम्ही परीक्षा शुल्क भरलं त्याची पावती आणि शासनमान्य ओळखपत्र जसं की आधार कार्ड, मतदान ID, election ID यापैकी काही चालेल, पॅन कार्ड वगैरे, आधार कार्ड बेस्ट राहील. पण मुलाखत 10 मार्क्सची होईल, त्यापैकीसुद्धा 5 मार्क्स हे तुमच्या पात्रतेला असतील. बघा कसे ते. जर तुमचं वाणिज्य, बँकिंग, कृषी व कृषी संलग्न, अभियांत्रिकी, संगणक, विधिशास्त्र, व्यवस्थापन या शाखेतील पदव्युत्तर असल्यास 1 मार्क, JAIIB CAIIB असल्यास 1 मार्क, टॅली ॲडव्हान्स टॅली असल्यास 1 मार्क, राष्ट्रीयकृत खाजगी व्यापारी बँकेतील कामकाजाचा किमान 3 वर्षाचा अनुभव असल्यास 1 मार्क, प्रकल्पग्रस्त दाखला असल्यास 1 मार्क, असे एकूण 5 मार्क. आणि उरलेले 5 मार्क हे तुमचे इंटरव्ह्यूला असतील. म्हणजे तुमची मुलाखत होईल तोंडी, त्यामध्ये तुम्ही कसं सांगता, काय बोलता, त्यावर हे 5 मार्क अवलंबून असतील. अशी एकूण 100 मार्क्सची ही एक्झाम आहे. PDFची लिंक आणि या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. अर्ज करताना काही अडचण आली तर कमेंट करायचं, तुम्हाला मदत केली जाईल. आशा करतो या व्हिडिओमुळे तुम्हाला फायदा होईल. All the best, thank you.